शिमशोनची कथा – परमेश्वराच्या न्यायी स्वभावाचे प्रतिबिंब. अलीकडे, माझ्या बायबल वाचनात मी न्यायाधीशांच्या पुस्तकापर्यंत पोहोचले. तिथं शिमशोनसाठी अनेक अध्याय समर्पित आहेत. शिमशोन हा अगदी तसाच व्यक्ती आहे जो मला खूपच अस्वस्थ करतो. माझ्या स्वभावतः, मला अशा लोकांबद्दल चीड वाटते आणि मी अशा व्यक्तींपासून दूर राहते जे स्वतःचं प्रदर्शन करतात, सतत स्वतःचं श्रेष्ठत्व दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते खरोखर श्रेष्ठ असोत की नसोत, आणि जे स्त्रियांकडे सहजपणे आकर्षित होतात. कदाचित मी शिमशोनबद्दल थोडी कठोर आहे, पण सत्य हेच आहे की जेव्हा मी त्याची गोष्ट वाचते, तेव्हा मला तो एक वीर नाही तर एक त्रुटीपूर्ण आणि आत्मकेंद्रित माणूस वाटतो. जर तुम्ही तो पाळलात तर मी बंधनात आहे, मी आशीर्वाद देईन, पण जर तुम्ही तो मोडलात तर तुम्ही बंधनात नसता आणि मीही नाही. निष्कर्ष: आपण शिमशोनसारखं बनायला नको. कधी कधी जेव्हा आपण अपयशी ठरतो, पाप करतो किंवा खूप थकतो, तेव्हा प्रार्थना करणं, परमेश्वराकडे जाणं, कुटुंब आणि चर्चमध्ये सेवा करणं खूप अवघड वाटतं. पण जर आपलं हृदय पश्चातापी आहे आणि आपल्या अंतःकरणात चांगुलपणाची इच्छा आहे, तर आपण आशावादी राहू शकतो. परमेश्वर न्यायी आहे, तो आपल्या त्या कृतींसाठी आपल्याला आशीर्वाद देईल ज्यामध्ये आपण विश्वासाने आणि प्रामाणिकपणाने पाऊल टाकतो. जरी आपलं संपूर्ण जीवन अजूनही पूर्ण झालेलं नसेल, आपल्याला शिमशोनसारखं बनायचं नाही. शिमशोनने पश्चाताप करू शकला असता आणि अधिक सामर्थ्य, आशीर्वाद आणि एक पूर्ण मिशन मिळवू शकला असता, पण त्याने ते केलं नाही. आपण मात्र करू शकतो. आपण देवाच्या कृपेने पश्चाताप करू शकतो, आपल्या कमकुवत भागांवर पुन्हा पुन्हा काम करू शकतो आणि आशीर्वादासाठी प्रयत्न करत राहू शकतो. आपण ज्या चुका केल्या आहेत त्या आपल्याला देवासाठी चांगलं काम करण्यापासून थांबवू नयेत. आपण उभं राहू शकतो, प्रार्थना करू शकतो, पश्चाताप करू शकतो आणि परमेश्वराच्या न्यायी हाताखाली आशेने चालत राहू शकतो. मी त्याच्या चांगल्या गुणांपेक्षा त्याच्या दोषांकडेच अधिक लक्ष देते. या पूर्वग्रहामुळे मी अलीकडेच माझ्या पतीला विचारलं की त्याला शिमशोनबद्दल काय वाटतं. मला असं करावं लागतं जेव्हा माझ्या स्वतःच्या भावना मला आत्मिक शिकवण शिकण्यापासून रोखतात. सामान्यतः मी बायबलमधील सिद्धांत पटकन समजते, पण शिमशोनची कथा वाचताना मी परत परत वाचते आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत राहते. माझ्या पतीसोबत झालेल्या चर्चेने आणि त्यानंतर मी केलेल्या चिंतनाने मला खूप मोठं बोध मिळालं. या संवादाने माझा विश्वास दृढ झाला, विशेषतः परमेश्वराच्या न्यायी स्वभावावर. मी आता शिमशोनच्या कमकुवतपणावर अडकून न राहता त्याच्या गोष्टीतून परमेश्वर मला काय शिकवत आहे हे पाहू शकते. शिमशोनची कथा हे एक साक्ष आहे की परमेश्वर न्यायी आहे आणि तो कोणती गोष्ट पसंत करतो व कोणती नाही हे तो आपल्या जीवनातूनच शिकवतो. शिमशोन एक नासिरी. शिमशोनचा जन्म होण्यापूर्वीच एक देवदूत त्याच्या आईवडिलांना सांगतो की हा मुलगा नासिरी असेल. नासिरी म्हणजे तो जो परमेश्वरासाठी पूर्णपणे वेगळा ठेवलेला असतो, जणू एक नन, एक भिक्षू किंवा एक समर्पित मिशनरी. नासिरी केवळ सामान्य आज्ञा पाळत नाही, तर त्याचं जीवन विशिष्ट नियम आणि वचने यांच्यावर आधारलेलं असतं. नासिरी पण हे आयुष्यभराचं व्रत असू शकतं, पण ते नेहमीच असं नसतं.
शिमशोनचं पालनपोषण एका नासिरीप्रमाणे झालं. हे नासरी किंवा नासरेथ शी गोंधळू नये. त्याने आपले केस कधीही न कटवणं हे वचन पाळलं, जे नासिरी नियमांमधील एक महत्त्वाचं अंग होतं. या वचने आणि जीवनपद्धतीमुळे तो इतरांपेक्षा वेगळा आणि खास ठरला, कारण परमेश्वरासाठी वेगळा ठेवलेला होता. शक्तीचा आशीर्वाद आणि त्याचा उद्देश. न्यायाधीशांच्या पुस्तकात असं सूचित केलं जातं की शिमशोनला जे आशीर्वाद मिळाले त्यात विलक्षण शारीरिक ताकद होती. कदाचित ही ताकद त्याच्यात जन्मतःच होती, पण त्याची वचनांप्रती निष्ठा आणि परमेश्वराशी असलेलं संबंध त्याला आणखी सामर्थ्यशाली बनवत होतं. त्याचं हे सामर्थ्य केवळ एक देणगी नव्हतं, तर एक दिव्य उद्दिष्टासाठी दिलेलं शस्त्र होतं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की परमेश्वर आपल्याला विविध गुण, क्षमता आणि देणग्या देतो, पण जर आपण त्या त्याच्या सेवेसाठी वापरल्या, तर त्या अधिक सामर्थ्यशाली बनतात आणि त्यांचं फळही अधिक मिळतं. शिमशोनचा अध पात पश्चातापाचा अभाव. शिमशोनच्या जीवनात अनेक स्त्रिया आल्या, पण त्या त्याच्यासाठी सतत संकटाचं कारण ठरल्या. त्याने आपले वचन मोडले आणि जेव्हा त्याला संधी दिली गेली, तेव्हा त्याने खरा पश्चाताप केला नाही. त्यामुळे परमेश्वराने दिलेले आशीर्वाद त्याच्याकडून काढून घेतले. व्यवस्थाविवरणाच्या पुस्तकात ज्याप्रमाणे पूर्वीच सांगितलं आहे, तसाच त्याचा अंत झाला. परमेश्वराचा न्याय, एक संतुलित नियम. परमेश्वर असा देव आहे जो आपल्याला त्यावेळी आशीर्वाद देतो जेव्हा आपण धार्मिक असतो, जरी आपल्या जीवनात काही क्षेत्रांमध्ये आपण अजूनही संघर्ष करत असलो तरी. परमेश्वर भविष्यात आपल्याकडून काय होईल हे जाणतो, तरी तो वर्तमानातील आपल्या विश्वासासाठी आपल्याला आशीर्वाद देतो. हा न्याय आहे. हा एक संतुलित, नीतिपूर्ण आणि प्रेमळ न्याय आहे. आपण अनेकदा हे विसरतो की न्याय म्हणजे केवळ शिक्षा नव्हे, तर आशीर्वादही असतो. परिणाम केवळ शिक्षा नसतो, योग्य वागणुकीचं फळ देखील असतो. परिणाम हे परमेश्वराच्या नियमांवर आधारित असतात. सिद्धांत आणि वाचा ब्याऐंशी ते दहा. मी एक नियम देतो.